संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना आरोपी करा, अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा खूप उशिरानं आला आहे. अतिशय क्रूर पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आहे. त्यावर बोलताना सरकार हे अतिशय निगरगट्ट आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा हे एक प्रकारचं नाटक आहे. धनंजय मुंडे यांचं आरोपी म्हणून नाव आलं पाहिजे, अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
मग हा राजीनामा खूप उशिरा आला, एकतर आधीच झाला पाहिजे होता आणि त्याच्यानंतर ही वेळ त्यांच्यावर आली. ही अतिशय क्रूर पद्धतीत हत्या करण्यात आली. आम्ही सगळे गेलेलो त्या ठिकाणी, त्यांची त्यांच्या मुलीचं पूर्ण ऐकलं, त्यांच्या पत्नीचं ऐकलं, भावाचं ऐकलं आणि खरं तर त्याच वेळेस तो राजीनामा झाला पाहिजे होता. पण अतिशय निगरगट्ट अशी हे सरकार आहे आणि जे आपण बघतोय व्हिडिओ काढून कोणातरी दाखवला जातोय, तर ते नेमके कोण होते ज्यांना दाखवला गेला तो व्हिडिओ आणि कोणाच्या ऑर्डरनी ते करण्यात आलं. मला असं वाटतं राजीनामा जरी दिला दिला असेल तर तो राजीनामा एक प्रकारचं नाटक आहे आणि ते आता म्हणतायत की वैद्यकीय कारणामुळे, म्हणजे ॲक्सेप्ट पण करत नाहीत. म्हणजे तुम्ही बघा इतकं हे हास्यास्पद असेल ही गोष्ट की ते म्हणतात वैद्यकीय कारणामुळे. थोडंसं जर कोणाला कॉन्शियन्स असेल तर ते म्हणतील की मी ह्याची जबाबदारी घेतो, कारण काही जग जाहीर आहे की कोणी हे करायला लावलं, कोणाचे ऑर्डर्स होता, तो कोणाचा माणूस होता. आणि एवढंच नाही पण ह्यांचं नाव आरोपी म्हणून पण आलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, खास करून या मंत्र्यांवर कारवाई झाली पाहिजे की नेमकं हे कसं झालं आणि कशामुळे झालं हे खोलपर्यंत जा गेलं पाहिजे. ह्यांना कोणीही पाठीशी घालण्याची गरज नाही आहे जी आपल्याला दिसून येत आहे आणि म्हणून आरोपी म्हणून त्यांचं नाव आलंच पाहिजे अशी आमची मागणी आहे.